नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला इथे बघा गळ्याला लेस कशी लावायची सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. आणि लेस आहे ना काही वेळेस बघा अशी उलटी पडते किंवा मग अशी वर तरंगते, तर खूप छान माहिती पण सांगणार आहे. चला आता इथे बघा सर्वात पहिले आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आता इथे मी छान असं एक डिझाईनच तयार केलेली आहे समजा. आता इथे बघा हे शोल्डर मोजून घ्यायचं किती भरलेलं आहे, 2.75 इंच. आता इथे पण आपल्याला 2.75 इंचालाच मी मार्किंग करून घेतली आहे सगळीकडेच या पद्धतीने. हे बघा तुमचं शोल्डर 3 असेल तर 3 इंचाला मार्किंग करा आणि हे बघा ह्या पद्धतीने, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथून मार्किंग करायची आहे 1.5 इंचाला. हे बघा इथे 1.5 इंचाला मार्किंग करून हा गोल असा शेप देऊन घेतलेला आहे चॉकने. आता आपल्याला हे ब्लाऊज म्हणजे मागचा भाग आहे ना हा असा एकमेकावरती ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ही मार्किंग दुसऱ्या बाजूला अशी करून घ्यायची. अशी हे बघा हाताने अशी थाप मारली का दुसऱ्या बाजूला येऊन जाते ती मार्किंग, म्हणजे आपली मार्किंग ना अशी वाकडी तिकडी होत नाही. आता याच्यावरती ना बघा थोडंसं आहे ना एकदम असं दिसतंय तर त्याच्यावर आपण एकदम असं डार्क करून घेऊ चॉकने. हे बघा छोटीशी छानशी अशी डिझाईन मी इथे दाखवणार आहे. आता तुम्ही ब्लाऊज नवीन शिकत असाल ना तर मग काही वेळेस बघा पायपिंग येत नाही ना, तर मग मी तुम्हाला पण दाखवणार आहे गळा कसा उलटायचा याचा पण व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आणि इथे बघा चला आता मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि इथे पहिल्यांदा आपल्याला लावून घ्यायची. आता बघा गोल्डन कलरची लेस घेतली आणि मी तसाच धागा पण इथे जोडून घेतलेला आहे, बघू शकता. आता पहिले इथे मेहंदी कलरचा तो धागा होता तो काढून घेतलेला आहे. बॉबिनमध्ये पण मी इथे गोल्डन कलरचा धागा भरून घेतलेला आहे आणि उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आपल्याला लेसची. हे बघा ह्या पद्धतीने. आणि आपल्याला आता लेस कुठून लावायची तर हे बघा आपण पहिले गळ्याला गोल राऊंड आहे ना तिथे लेस लावणार आहोत. इथे बघा आता मार्किंग केलेली आहे ना तिथून आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे. आता लेस लावताना आपल्याला आहे ना लेस ओढायची नाही किंवा ताणायची नाही. लेस जर तुम्ही ओढली किंवा मग जास्त खेचली तर लेस उलटी पडते किंवा वर तरंगते. त्याच्यामुळं लेस लावताना कोणत्याही गळ्याला लेस लावा तुम्ही, पण लेस आपल्याला एकदम अशी लूज ठेवायची, म्हणजे सैल सोडायची लेस, म्हणजे अजिबात ती अशी वर तरंगत नाही एक जरी शिलाई मारली तरी. हे बघा आता जसा इथे गोल आपण गळ्याचा राऊंड घेतलेला आहे तशी मी इथे लेस लावून घेते, कडेला लावायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने.
इथपर्यंत आलेली आहे. हे बघा आता इथे ना थोडंसं हे बघा इथपर्यंतच लावायची, कट करून घेतली लेस आणि तिथे लावून घेतलेली आहे, बघू शकता. आता इथून परत आपल्याला अशी सुई आतमध्येच ठेवायची, कपडा फिरवून घ्यायचा आणि परत कडेला एक शिलाई मारून घ्यायची. हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे कसं डबल शिलाई मारली ना तर लेस आपली अशी वर तरंगत नाही किंवा उलटी पडत नाही. बघा मारून झालेली आहे आणि ठिकठिकाणी जे धागे निघतात ना ते फिनिशिंगमध्ये आपल्याला कट करायचं आहे, नाहीतर मग धागे जर राहून गेले ना आपली फिनिशिंग पण जाते ब्लाऊजची. चला आता परत दाखवते आता कुठे लेस लावायची इथे. आता इथे बघा खालच्या साईडला आपण 1.5 इंचाला मार्किंग केली ना तिथे आपल्याला लेस लावून घ्यायची. हे बघा इथून जशी आपण पहिली लावली त्याच पद्धतीने इथे सुरुवात करायची आहे. आणि आता इथे बघा हलक्या हाताने आपल्याला लेस थोडीशी सैल सोडायची, ओढायची नाही लेस आपल्याला अजिबात. हे बघा तुम्ही अशी एकदा अशी ओढून बघा लावून आणि एकदा थोडीशी लूज सोडून बघा, सैल सोडून बघा, लावून बघा, फरक बघा किती जाणवतोय तुम्हाला. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि आता इथे बघा छान आपण असा गोल राऊंड घेतलेला आहे ना. आता इथे तुम्ही ना 1 इंच घेऊ शकता, तुम्हाला कमी पाहिजे असेल तर इथला मधला जो जागा आहे ती, पण मी 1.5 इंचाचं इथलं माप घेतलेलं होतं. चला आता इथे बघा आपण लाईन मारली ना चॉकने, तिथपर्यंतच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे हे पद्धतीने. आता इथून परत आपल्याला सुई आतमध्येच ठेवायची, कपडा फिरवून घ्यायचा आणि परत डबल आपल्याला शिलाई मारायची थोडीशी कडेला. हे बघा या पद्धतीने. चला आता इथे बघा दुसरी पण शिलाई मारून झालेली आहे. चला आता त्याच्यानंतर आपल्याला आता परत आता लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे सुंदर दिसतं पण, आणि लेस लावायला काही एवढं अवघड नाही, सोपंच आहे. आता लेस आपल्याला परत डायरेक्ट इथून शोल्डरपासून सुरू करायची आहे इथे. हे बघा इथे पण आपल्याला लेस लावायला सुरुवात करायची आहे. आता इथे माझी कॅट पण आलेली आहे बघा मध्येच, तिला पण असं मशीनचा आवाज आला का ती अशी मध्ये मध्ये येत असते. चला आता इथे मी सुरुवात केलेली आहे लेस लावायला, बघू शकता. आता इथे बघा आपण आहे ना गळ्याला 2 ठिकाणी लेस लावलेले आहे. आता त्या दोन्ही पण आहे ना इथे बघा ती आता ही लेस लावतोय ना त्याच्या खाली झाकली गेली पाहिजे इथं लेस. ही बघा, हे बघा इथं पण आणि ही दुसरी खाली आहे इथं पण झाकली गेली पाहिजे. ते व्यवस्थित लावा नाही तर आपली सगळी फिनिशिंग जाते.
हे बघा ह्या पद्धतीने. चला इथपर्यंत आपण आलेलो आहोत आणि जशी आपण मार्किंग केली तशीच आपल्याला त्याच्यावरतीच लेस लावून घ्यायची. जास्त इकडे तिकडे लावायची नाही किंवा मग ती आपली आपलं आपण जसं राऊंड घेतलेला असतो तशीच लावून घ्यायची. आता डबल शिलाई मारून घ्यायची. बघू शकता ह्या पद्धतीने लेस लावलेली मी. चला आता दुसऱ्या साईडला पण आपल्याला अशीच लेस लावून घ्यायची आहे. सुंदर आहे, बघू शकता. आपण आता समजा आपल्याला आपल्याकडे कपडा कमी असतो, आपल्याकडे पायपिंग करण्यासाठी कपडा नसतो, त्याच्यामुळे ना मग या पद्धतीने गळा उलटून घ्यायचा आणि लेस लावून घ्यायची, छान दिसते. आणि आजकाल जास्त लेसच वापरता किंवा ब्लाऊजला म्हणजे लावत असता. आता इथे बघा इकडनं सुरुवात केली आहे मी लेस लावायला, बघू शकता या पद्धतीने. फक्त एकच लक्षात ठेवा की लेस कोणत्याही गळ्याला लावताना लेस थोडीशी लूज ठेवायची आहे, हे लक्षात ठेवायचं. हे बघा पहिल्या बाजूनं आपण काय केलं, शोल्डरकडनं सुरुवात केली आणि आपण दुसऱ्या बाजूनं काय केलं, ज्या बाजूला आपली फिटिंग असते तिकडनं सुरुवात केली लेस लावायला. आता इथे पण आहे ना, हे बघा ह्या दोन लेस लावल्या ना आपण गळ्याला गोल आकार घेतलाय, त्या व्यवस्थित ह्या लेस खाली दाबल्या गेल्या पाहिजे, ही काळजी घ्यायची. चला याच्यावरती पण आपल्याला डबल लेस लावून घ्यायची आहे, सॉरी डबल आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला लेस लावायचं सांगितलेलं आहे, बघू शकता. आणि एवढा सुंदर आपला गळा तयार झालेला आहे, बघू शकता. फक्त काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. चला धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.